नाशिक ते विंचूर रस्त्यावर शिवरे फाट्याजवळ आज अचानक दुपारी साडेतीन ते पाचच्या दरम्यान ट्रॉफिक जाम झाली. यावेळेस या भागामध्ये कोणताही पाऊस नव्हता. दरम्यान उगाव, ओझरखेड या परिसरात जोरदार ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याचे काही नागरिक सांगत आहे. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचं पाणी जे आहे ते शिवरफाटा या ठिकाणी रस्त्यावर आलं आणि दोन्ही बाजूने हजारो वाहनांच्या रांगा लागल्या. एका बाजूने तर काम चालू आहे, त्या ठिकाणी आपण बघू शकतो पूर्ण तलाव झालेला आहे, परंतु दुसऱ्या बाजूने देखील पूर्ण रस्त्यावर कमरे एवढं पाणी आल्यामुळे वाहतूक थांबावी लागली. यामुळे मोठ्या प्रमाणात ट्रॉफिक जाम झालेली आहे. दरम्यान पावसाचं पाणी कमी झाल्या रस्त्यावरचं पाणी कमी झाल्यानंतर ट्रॉफिक सुरळीत करण्यात आलेले आहे. अगोदरच काम चालू असल्याने हा रस्ता वनवे आहे आणि या वनवे रस्त्यात बघा मेन रस्त्यावर किती मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे. कुठलाही पाऊस वगैरे झालेला नाही, तरी देखील हा वनवे रस्ता बंद झालेला आहे आणि यामुळे बाप रे बाप, बघा रस्ता, पाऊस वगैरे काही नसताना रस्त्यावर नदी वाहू लागलेली आहे. लासलगाव विंचूर शिवरफाटा पूर्ण रस्ता दोन तासापासून बंद होता.
मग
पाणी कुठून आलं? पाणी दादा, पाणी कुठून आलं?
सांगत.
NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, शिवरफाटा इथून.